अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
मी डॉक्टर पुरुषोत्तम काळे. मी व्हॅल्युअर्स असोसिएशन, आमचं गोल्ड व्हॅल्युअर असोसिएशन महाराष्ट्र याचा मी सध्या अध्यक्ष आहे आणि माझे इतर पदाधिकारी हे मागे माझ्या उभे आहेत. आम्ही व्हॅल्युएशनच्या क्षेत्रामध्ये आहोत आणि बँकांमध्ये जे लोक दागिने गहाण ठेवतात ते गहाण ठेवायला आलेले दागिने व्हॅल्युअरकडनं तपासून घेतले जातात आणि त्याच्यासमोर बँका त्यांना काही पर्सेंटेजमध्ये ग्राहकाला पैसे देतात. ही मूळ पद्धत आहे. आता त्या आमचं असोसिएशन हे अशासाठी स्थापन झालेलं आहे की कित्येक प्रकारे चांगल्या प्रकारांनी खोय फेक दागिने मार्केटमध्ये आलेले आहेत आणि ते फेक दागिने आम्ही कळत नाही इतके बेमालूमपणे बनवलेले आहेत आणि ते दागिने व्हॅल्युअरनी जर चुकून सोन्याचे म्हणून दिले, दाखवले, तर त्याच्यासमोर बँकांनी जर पैसे दिले तर बँका व्हॅल्युअरकडनं भरून घेतात. कित्येक वेळेला असं होतं की बी I S असा थापा मारलेला असतो, हॉलमार्क असतो, त्या आंधळ्यावर विश्वासावर व्हॅल्युअर हा आमचा किंमत करतो आणि त्या किमतीच्या समोर बँका त्याला पैसे देतात, पण दुर्दैवाने भरडला जातो व्हॅल्युअर आणि इतकी अल्प मोबदला मिळतो बँकांकडनं. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं धरा की एखाद्या माणसाने दहा लाख रुपयाचं व्हॅल्युएशन केलं, बँकेने त्याला सात लाख रुपये दिले, तर त्या दहा लाखाच्या समोर बँका त्यांना तीनशे रुपये फक्त देतात, तीनशे रुपये. आणि त्याच्या डोक्यावर बर्डन केवढं? दहा लाखाचं. असा एक ग्राहक नाही, सबंध वर्षभरात हा एक व्हॅल्युअर त्या एका पर्टिक्युलर बँकेमध्ये जवळजवळ शंभर कोटीचं जर त्यांनी व्हॅल्युएशन केलेलं असेल तर त्या बिचाऱ्याला मॅक्सिमम पैसे जेमतेम पन्नास हजार रुपये मिळतात. त्या पन्नास हजाराच्या समोर त्याच्या डोक्यावरती टेन्शन केवढं आहे, तर ते शंभर कोटीचं आहे. ह्याला कुठेतरी अन्यायाला या वाचा फुटावी म्हणून आम्ही हे असोसिएशन स्थापन केलेलं आहे. आणि आत्ता हा जो वर्कशॉप आम्ही जो करणार आहोत तो अशासाठी करणार आहोत की जे फेक दागिने आलेले आहेत ते कसे ओळखावे. त्या ओळखायला सुद्धा व्हॅल्युअरला कळलं पाहिजे की कशा पद्धतीने व्हॅल्युएशन करावं. ह्याचे काही नियम आहेत, ते नियम आम्ही सांगतो. प्रत्येक दुर्दैवाने आपल्याकडे भारतामध्ये ब्युरोक्रासी ही इतकी हे आहे की चार बँका असल्या, एक पतसंस्था, एक पतपेढी, एक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक, एक कोऑपरेटिव्ह बँक, एक नॅशनलाइज बँक आणि एक प्रायव्हेट बँक, सगळ्यांचे कायदे वेगळे वेगळे आहेत. व्हॅल्युअर हा फार शिकलेला नाही, ते इतक्या बारीक अक्षरात त्यांचे करार असतात, तो बिचारा फसला जातो. ह्याला कुठेतरी अन्यायाला वाचा फुटावी म्हणून आम्ही आज हे सगळे एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या माध्यमातून लोकांना सुशिक्षित करतो आहोत आणि त्याचं आम्हाला फळ चांगल्या प्रकारे मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
कस्टमर ज्या वेळेला सोनं खोटं ठेवतो, पतसंस्था असो किंवा बँक असो, आणि त्यावेळेला व्हॅल्युअर असतो त्या ठिकाणी, पण व्हॅल्युअर सुद्धा फसले जातो. मग अशा वेळेला त्यांनी कर्ज दिलेलं असतं त्याला दहा वीस लाख रुपये, तर हे कसं वसूल म्हणजे व्हॅल्युअरला काय त्याच्यामध्ये वसुलीसाठी?
मला प्रश्न कळला नाही तुमचा.
जे कस्टमर येतो बँकेत तो खोटं सोनं ठेवतो आणि तो कर्ज घेतो बँकाकडून, तर त्यावेळेला व्हॅल्युअर असतोच, त्यांनी तपासलेलं असतं.
हो. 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 हो.
मग हे रिकव्हरी करण्यासाठी व्हॅल्युअरला त्याच्यामध्ये काय म्हणजे त्रास किंवा त्याच्या जबाबदारी?
आता एक एक लक्षात घ्या की व्हॅल्युअर जर चुकला जाणून बुजून, मी शब्द परत नीट वापरतोय, तर आमचं असोसिएशन त्याला पाठीशी घालत नाही, पहिली गोष्ट.
ओके.
पण दुर्दैवाने एक गँग अशी ऑपरेट झालेली आहे की त्या गँगचा हाच उद्देश आहे की बँकांना फसवणं आणि व्हॅल्युअरला फसवणं. ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. जेन्युइन कस्टमर असतं, तो फसलाय, त्याला व्हॅल्युअर सांगतो. बरं, आम्ही बँकांना एवढ्या सूचना केल्या आहेत की फेक दागिने परत दिले जाणार नाहीत. का बँका पाळत नाही? हा बोर्ड सुद्धा साधा लावत नाहीत बँका. काय होतं तुम्हाला मी सांगतो. फॉर एक्झाम्पल, ह्या गृहस्थांनी फेक दागिने आणले, मी तपासून बँकेच्या मॅनेजरला सांगितलं की हा दागिना फेक आहे, तर मॅनेजरनी तो दाबून ठेवायला पाहिजे. मॅनेजरनी तो परत देता कामा नये. मॅनेजर स्वतःला अडचणीत न येणार तो दागिना यांना परत देतात, हा दुसऱ्या बँकेत जातो. आता मी सुटलो पण दुसऱ्या बँकेतला व्हॅल्युअर अडकतो त्याच्यात, त्याला जर नाही कळलं तर. ही गँग आहे मोठी, ती कुठेतरी हे थांबायला पाहिजे. फार मोठा व्यवहार या याच्यामध्ये होतो. सबंध हिंदुस्थानामध्ये जवळजवळ सहा हजार कोटीचा व्यवहार आहे बँकांमध्ये डिपॉझिट केलं जाणारं सोनं. इतका प्रचंड व्यवसाय आहे. बरं, बँका दर महिन्याला व्याज खात आहेत, व्हॅल्युअरला एकदाच फक्त पैसे मिळत आहेत.
आता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या आता व्यापारी, सोने व्यापारी, तुमचे ज्वेलर्सची दुकानाची संख्या अधिक झालेली आहे आणि या युवकांना किंवा या दुकान चालकांना, ज्वेलर्स चालकांना तुम्ही या बाबतीत काय संदेश द्याल?
याच्यामध्ये बँकेने जो.
नाही, आम्ही हे प्रशिक्षण देतोच ना आता लोकांना. अहो ते थोडा नुसते व्हॅल्युअर नाही, दुकानदार सुद्धा फसलेत या केसमध्ये. आमच्यासारखं दुकान आहे, भरतभाईंसारखं आहे, यांची दुकानं आहेत. आम्हाला असे काही छान दागिने दाखवतात, आम्हाला ते कळतं नशिबाने, कारण आम्ही त्यातले पारंगत आहोत. पण सगळेच तेवढे पारंगत असतील असं नाही.
नाही, ह्यातनं एक काय करा,
काही
एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे की प्रत्येकाला स्वतःचा मजुरी ठरवण्याचा हक्क आहे. ए सी रिपेअर करणारा असो, बँकेत येणारा कुठलाही कार्पेंटर असो, कुठलाही म्हणजे येणारा बँकेत येणारा एक वेंडर, त्याचा हक्क आहे की तो त्याची मजुरी स्वतः तय करतो. पण आम्हाला तसा हक्क बँकांत देत नाहीत, हा आमचा मूळ मुद्दा आहे.
आज आज आमची किंमत प्लंबरपेक्षा कमी झाली आहे. प्लंबर व्हिजिट फी पाचशे रुपये घेतो आणि मग तो सांगतो हा हे बदलायला हवाय, याचे पैसे एवढे झाले.
एवढ्या कमी.
आमचा आमचा व्हॅल्युअर पाच किलोमीटरवरनं लांबून येतो आणि त्याला फक्त तीनशे रुपये मिळतात. स्कूटरचे त्याचे पेट्रोलचे बा ते खर्च जास्तीत जास्त पन्नास साठ रुपये आहे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर आम्हाला जेवढी कमी फी मिळते त्यात म्हणजे अशी फी कुठल्याच ह्याच्यात मिळत नाही की ज्याला त्याची लायबिलिटी घ्यावी लागते. म्हणजे जेवढा पैसा भरून देण्याचा आहे आम्हाला भरून द्यावा लागतोय, दहा लाख रुपये आम्ही जर भरून द्यायचे तर त्याच्या बदल्यात ती लायबिलिटी पण काहीतरी मिळायला पाहिजे होती. ही साधी फीज तर कमी मिळतेच, पण लायबिलिटी तर झिरो मिळते. म्हणजे एक रुपयासुद्धा आम्हाला त्या बदल्यात लायबिलिटी म्हणून मिळत नाही.
बरं, आम्हाला विमा नाही याला, कशालाच आम्हाला कोणीच प्रोटेक्टर नाही आहे.
या नाही, यासाठी असोसिएशन विरोध करत नाही का मग, की बाबा व्हॅल्युअरला
म्हणजे मालक आम्ही रिझर्व्ह बँकेपर्यंत झगडतो.
आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचे त्याविषयी.
फी वाढली पाहिजे, व्हॅल्युअरला जी काही तुमच्या हो आणि.
हो, फी वाढली पाहिजे, ज्या प्रमाणात रिस्क आहे त्या प्रमाणात त्याची फी पण वाढली पाहिजे.
फी वाढली पाहिजे.
आमच्या असोसिएशनच्या प्रमुख मागण्या मागण्या ज्या आहेत की बा फी तर व्यवस्थित मिळाली पाहिजे आणि आम्ही
अजून तुम्ही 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 जावा, चालू करायचं आहे तुमचं, चालू करायचं आहे तिथं जावा वर्कशॉप.
जाऊ
काही गैरवाजवी मागत नाही.
हां, जा.
भारत सरकारचा वेल्थ टॅक्सचा जो नियम आहे त्या नियमानुसार आम्हाला फी मिळाली पाहिजे.
तर आम्हाला पैसे पाहिजे.
वेल्थ टॅक्समध्ये व्हॅल्युएशन करताना आम्हाला लायबिलिटी नसते,
मी जाऊ तिकडे माझं.
हां, जा.
परंतु बँकेमध्ये जेव्हा व्हॅल्युएशन करतो त्याला लायबिलिटी असते, त्यामुळे आम्हाला त्याप्रमाणे फी मिळाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, इन्शुरन्स, लायबिलिटी इन्शुरन्स हा काढला गेला पाहिजे आणि बँकेने तसं ॲग्रीमेंटमध्ये त्याची नोंद केली पाहिजे की बा हा हा असा लायबिलिटी इन्शुरन्स आहे. आणि बऱ्याच कंपन्याच्या लायबिलिटी इन्शुरन्स आता निघायला सुरुवात झालेली आहे. तिसरं, जे सरांनी सांगितलं फेक दागिने परत व्यापाऱ्याला परत जातात, त्या कस्टमरला परत देतो, तो दुसऱ्या बँकेत जातो. तर त्या बाबतीत जसा फेक नोटांचा नियम आहे, पाचशेची नोट खोटी आली तर ती बँक जमा करून घेते आणि फाडून टाकते, त्यात तोच नियम फेक दागिन्यांच्या बाबतीत लावला गेला पाहिजे. आम्ही आमच्या बाजूने आमच्या व्हॅल्युअरला प्रशिक्षित करत आहोत, ॲग्रीमेंट कसं करावं सर्व करतोय. भारत महाराष्ट्र सरकारकडे काही आम्ही मागण्या करतोय. आमच्या नेत्या चित्राताई वाघ आमदार यांच्यातर्फे परवा मंगळवारी आमची मिटिंग होती. आमच्या व्हॅल्युअर लोकांचं वैध मार्गाने उत्पन्न कसं होईल, आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणच्या ठिकाणी वेगवेगळ्या दागिन्यांचे ट्रेंड आणि एक डिझाईन प्रसिद्ध आहे. कोल्हापूरची ठुशी, नाशिकचे शिंदेशाही तोडे, पुण्याचे, तर ह्या जुन्या सगळ्या दागिन्यांचं डिझाईन आता कमी होत चाललं आहे. पुढच्या पिढीला ते समजलं पाहिजे. याच्यासाठी गव्हर्नमेंटतर्फे आम्ही गोल्ड क्लस्टर आणि गोल्ड प्रोडक्शन हबचं मागणी करतो आहे आणि त्याबाबत परवा मंत्रालयात आमची मीटिंग होणार आहे आणि त्याच्यात आम्ही मुंबई पोस्टच आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी गोल्ड क्लस्टर मागणी करतो आहे. अशा गव्हर्नमेंटचा भारत सरकारच्या उत्पन्नामध्ये सोनारी आणि सराफी व्यवसायांचा सातवा नंबर आहे रेव्हेन्यूमध्ये, त्या मानाने आम्हाला तो जो पाहिजे असतो रिटर्न ते मिळत नाही आहे. आत्ताच आकडेवारी झाली, आमच्या लक्षात आली की फक्त महाराष्ट्रामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा आणि फक्त पतसंस्थेचा गोल्ड लोनचा व्यवसाय आहे. म्हणजे अगदी छत्तीस जिल्ह्याला मागितलं तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये दीडशे कोटी रुपयाचा व्यवहार होतोय. तर त्या दीडशे कोटीचा व्यवहार हा फक्त सहकारी संस्थांचा आहे, इतर बँका, पतसंस्था, प्रायव्हेट बँका, नॅशनल बँका सगळं. आणि आजपासून आम्ही सुरुवात करतो आणि खास करून पंढरपूरमध्ये वर्कशॉप घेण्यात आम्हाला असा आनंद होतोय की कारण आमचे जे आद्य दैवत आहे संत नरहरी महाराज, त्यांची कर्मभूमी, जन्मभूमी सर्व हे पंढरपूर आहे आणि पंढरपूरमधून ह्या काही गोष्टींना आम्ही सुरुवात करतो याचा आमच्या असोसिएशनला एक विशेष आनंद होतोय. मी गोल्ड व्हॅल्यूर असोसिएशनचा कार्याध्यक्ष डॉक्टर राजेंद्र दिंडोरकर. आम्ही जेव्हा मार्गदर्शन करतो तेव्हा प्रथम आम्ही स्वतः शिकत असतो. मी स्वतः सोने मौल्यवान धातू व त्याचं परीक्षण तंत्र याच्यामध्ये डॉक्टरेट केलेली आहे आणि मग आमच्या असोसिएशनच्या मेंबर पुढे आम्ही जात आहोत. भरतभाई,
<clears throat> मी पण डॉक्टरेट आहे.
मला एक याच्या माध्यमातून आपल्याला एकच सांगायचं आहे की मगाशी प्रश्न विचारला तसं की तुम्ही यातनं काय संदेश देऊ शकता. कार्यशाळा घेण्यापाठीमागचा उद्देशच आहे, संस्था आता तीन वर्ष झाली आम्ही स्थापन केलेली आहे, आतापर्यंत कोणी असे एकसंघ नव्हतं आणि त्यातनं आता
पाच वर्ष हे चालू करू का?
मी याच्या दोन मिनिटात
आम्ही तो मेसेज
बोला बोला.
यात
देतोय की तुम्ही अशा कार्यशाळेला उपस्थित राहावं, ज्ञान घ्यावं आणि कुठेतरी तीन तासाचा कोर्स ऑनलाईन घेऊन तुम्ही व्हॅल्युएटर होताय आणि त्याचं व्हॅल्युएशन करून तुम्ही फसताय, तसं न करता ही जी ॲक्च्युली आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा आयोजित करत आहोत. याच्या आधी आमची नाशिक, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी या ठिकाणी झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याचनी आमचे एकच नम्र निवेदन आहे की अशा पद्धतीच्या कार्यशाळा ज्या पद्धतीनं सराफ सुवर्णकार बांधव जे व्हॅल्युएटरनी भाग घ्यायला पाहिजे, ती खंत आहे की त्या पद्धतीनं लोक अजून येत नाहीत. अवेअरनेस हाच करायचा आहे आम्हाला की तुम्ही अशा पद्धतीची कार्यशाळा आयोजन करा आणि तुमचं व्हॅल्युएशनमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शन घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय करू शकता.
थोडंसं एक, बऱ्याचशा कोऑपरेटिव्ह बँका ह्या मिनिस्टर लोकांच्या आहेत. तिथे जी काही गडबड होते त्याला सुद्धा जबाबदार आम्ही ठरले गेलेलो आहोत. हा इतिहास आहे, म्हणजे हे घडलेलं मी सांगतोय, मी वाऱ्यावर काही बोलत नाहीये. दुर्दैवाने आम्हाला असा अनुभव आलेला आहे की एका कोऑपरेटिव्ह मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये दागिने परस्पर विकले गेले आणि अवॉर्ड पास झालं व्हॅल्युअरवर.
हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तर त्याला आम्हाला वाली नाही कोणी, आम्हाला कोणी वालीच नाही आहे.
बरोबर.
तुमच्याच माध्यमातून आम्ही जे काही गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवलं तरच पोहोचवू शकतो. आणि आमचा असा ठाम विश्वास आहे की गव्हर्नमेंटनी पण याच्यात लक्ष घालून आमच्यासाठी काहीतरी करावं. अहो तुम्हाला सांगू का, एका फार मोठ्या चांगल्या बँकेमध्ये आतल्यात तिथल्या स्टाफनी दागिने बदलले. आता याला जबाबदार कोण? व्हॅल्युअर? कदापि नाही. आम्ही त्यांना किती सूचना केल्या आहेत की तुम्ही सील करा, लाखेचं सील करा, का ऐकत नाहीत मग ते आमचं? एकदा लाखेचं सील केलं तर ते तुटलं तर कळेल ना की बाबा कोणीतरी हा हे केलेलं आहे, ही मिसचीफ कोणीतरी केलेली आहे, हे कळलं पाहिजे. व्हॅल्युअर हा काय दिवसभर बँकेत नसतो, तो अर्धा तास येतो, व्हॅल्युएशन करतो, निघून जातो. दिवसभर कोण असतं? बँकेचे एम्प्लॉई असतात, शिपाई असतात. किती शिपायांना काय नाद आहेत हे बोलायचं नाही आता इथे, पण किती काय किती आतमध्ये किती गडबड होते आम्हाला काय कळायला मार्ग आहे. पण मग त्याला जबाबदार आम्हाला धरू नका, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे.